अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज वीस मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे दानात दान अन्नदान व कामात काम वाळू काम, भाग तीन. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची दाटी उभे जोडून हात. वाळवंटाचा संबंध थेट महाद्वारापर्यंत गेला, पुढे तोच पांडुरंगापर्यंत पोहोचला. मात्र त्याची सुरुवात वाळवंटापासून आहे. वाळवंटापासून ते थेट पांडुरंगापर्यंत. अवघ्या पंढरपुरात केवळ विठ्ठल नामाचा जय जयकार ऐकू येतो. इतके वेड लावणारा, इतका लाळा लावणारा माझा पांडुरंग आणि कुरोलीस पंढरपूर करणारा माझा सद्गुरू यशवंत बाबा दोन्ही एकच आहेत. म्हणूनच आपण म्हटलेले आहे, अरे अरे विठ्ठला पंढरीच्या पाटला कार्य दुरुक्तीला कुरोली माझी. पंढरीच्या पांडुरंगाचे जे कार्य तेच कुरोलीच्या सद्गुरू यशवंत बाबांचे कार्य. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, वर्ण अभिमान विसरली याती, एक एका लोटांगणे घेती. भेदाचा सारा अंधकार मिटून जातो. सर्वत्र नामच उगवते आणि प्रेमच उगवते. वाळवंटात काम क्रोधाचे तण उगवणार कसे? इथे पंडिताचे काम नाही, इथे भोळा भक्तिभाव महत्वाचा आहे. भोळ्या भक्तिभावाच्या या लोंढ्यामध्ये सारे पंडित कुठल्या कुंडेत जाऊन बसतील याचा नियम नाही. म्हणून एक जुने रूपकात्मक गीत आहे, त्या गीतामध्ये संतांचा आणि पंडिताचा चेंडूफळीचा खेळ वाळवंटामध्ये चाललेला आहे. अगोदर पंडित फुगलेले, त्यात संतांना नामोहरम करण्याची आयती संधी आली, मग आणखीनच फुगले. तो खेळ पुढे कसा रंगला पहा. संतांच्या विरुद्ध पंडितांचा हा सामना ठरला. हा सामना पाहण्यासाठी ही गर्दी झालेली. बरे, याला तिकीट ही नव्हते, त्यामुळे हा आनंदाचा खेळ बघायला सर्वजण जमलेले आहेत.
इथे सर्वांना खेळ पाहण्याची मुभा होती. एक तारीची चेंडू फळी केली होती, हरिनामाचा चेंडू केला होता, झेंड्याचे त्रिफळे केले होते, चिपळ्याच्या त्रिफळ्यावर खुंट्या ठेवल्या होत्या. या क्रिकेटच्या खेळाचे वर्णन करण्यासाठी अत्यंत नामांकित कीर्तनकार बसलेला होता. पंच विठोबा होता आणि बाजूचा पंच रुक्मिणी माता होत्या. मग आता निर्णयाची शंकाच नको. तिथे निर्णयाबाबत वशिला चालणार नाही, कारण युगे अठ्ठावीस तो उभा राहून तेच काम करतो आहे. संत संघांचा कर्णधार म्हणून पुंडलिकाला केलेला आहे. सर्वात जुना जाणता विठ्ठलाचा ओळखीचा आणि त्याची निवड अगदी योग्य होती. विरोधी पक्षाचा कर्णधार म्हणून एक भला मोठा पंडित नेमला होता. नाणेफेक संतांनी जिंकली, पंडिताच्या संघाला चेंडू फळी खेळायला दिली. संतांनी क्षेत्ररक्षण घेतले. सलामीचा फलंदाज म्हणून पंडितामधील फार मोठे दोन खेळाडू पहिल्यांदा आले. या पंडिताची समज होती या संतांना आपण आता चांगलेच दमवून काढू. प्रथम चेंडू टाकण्याचा मान अर्थात पुंडलिकाला मिळाला. पहिल्या चेंडूत पहिला पंडित गारद केला. दुसरा फलंदाज होता तो तर बडवा होता. तो समोर तुकाराम महाराज गोंदा गोलंदाजीला पाहिल्यावर त्याचा चेहरा रडवा झाला. तुकारामाचा चेंडू असा काही वळाला तो बडव्याला कळाला नाही. तो बडवा आडवा झाला. आता मात्र संतांना विचार करायला लावणारा फलंदाज मैदानावर आला होता. त्याने चौदा शतके ठोकली होती. अनुभव दांडगा होता, हाणमार झोड करणारा होता. मात्र संतांनी सुद्धा असा गोलंदाज बाहेर काढला त्याची कुणाशीच बरोबरी होऊ शकत नाही. नाव होते त्यांचे संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांनी आखूड टप्प्याचा चेंडू न टाकता पूर्ण टप्प्याचा चेंडू टाकला आणि फलंदाज चांगदेवाचा वार चुकला आणि चांगदेव महाराज बाद झाले. आता पाचवा गडी आला होता तो डोक्यावर पगडी घालूनच. मात्र आता गोलंदाज होते संत नामदेव. संत नामदेवानी अशी काही गुगली टाकली त्याची बोबडी वळाली. घामाघूम झाला. भिवून चेंडू कधी आत शिरला व त्रिफळा कसा उडला हे त्याचे त्यालाच कळले नाही. आता मोठ्या मिशीचा मोठा पंडित चेंडू खेळण्यासाठी आला. समोर बॉल टाकण्यासाठी संत एकनाथ महाराज आले होते. मात्र दरम्यान भोजनासाठी मधली सुट्टी झाली आणि खेळ पुन्हा सुरू झाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.